ज्यावेळेस बघत होते, जो पण आलो तेव्हापासून मला हे साठ वर्षाचा तुमचा प्रवास आणि त्याच्या तुमच्या मुलाचा सात वर्षाचा प्रवास माझ्या डोळ्यासमोरून जाताना अण्णाची प्रमुख भूमिका भूमिका मी आज खात्रीने सांगतोय, दुर्गादासजी जोशी सर, आज खात्रीने सांगतोय, वरून अण्णा बघतायत, कृतकृतज्ञतेनं बघतायत, म्हणून हा कृतज्ञतेचा सोहळा आहे, हा आनंदाचा सोहळा आहे, हे वेगळा सोहळा आहे. मला आठवतंय अण्णांना वाय अर्धांगवायू झाला होता, अर्धांगवायू झाला होता अण्णाचा. कधी कधी रामेश्वरांच्या दर्शनाचा हट्ट असायचा, त्यावेळेस तुम्ही तुमच्या पायाला रुमाल बांधून, अण्णाच्या पायाला रुमाल बांधून अण्णांना रामेश्वराच्या दर्शनासाठी नेत होतात सर. साधी गोष्ट नाही आहे, पाहायला मिळत नाही आज असं चित्र. फार मोठा गॅप आहे, पण आई वडिलांच्या पुढे जाऊन बघा, ही ही संस्कार आहे. केवळ आई वडील नाही आहे तर तो सासू सासऱ्यांना सुद्धा तितक्याच ताकदीनं देत आहे. कांचन, मी तुझं अभिनंदन करतो बाळा की तू एक चांगलं चांगलं शिक्षण आहे किंवा सुनीलच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा राहते. अशा कुटुंबाची आम्हाला या काळात गरज आहे. आई वडिलांच्या इतकीच ताकद निश्चित रूपानं सासू सासऱ्यांपर्यंत देता येणं, प्रेम देता येणं, त्यांना आपुलकीनं त्यांच्या सहवासात घेता येणं. ज्या मुलांना आणि बघा नवरा आणि बायकोंना ज्यांना दोन्ही उजव्या हाताने आई बापाला, डाव्या हाताने सासू सासऱ्यांना घेऊन जगता येतं ना, ती मुलं नक्कीच पुढे समाजासाठी आदर्श असणार आहे. त्या आदर्श संस्कारशील अशा उत्तम चांगल्या कार्यक्रमात आपण सर्वजण आलेला आहात. खरं मामा मामी यांच्यामुळं आम्ही इथे आहे. त्या दोघांच्यामुळं आज पन्नास कुटुंब स्थिरावली आणि अनेकांपर्यंत शिक्षणाची धारा पोहोचवली. उपाध्यक्ष, आम्हाला साथ अभिमान आहे. कार्यक्रम भरपूर आपण अटेंड करतो. कुछ कुछ कार्यक्रम होते दिल में बैठ जाते हैं. काहीच कार्यक्रम येतात ते फक्त हृदयात जातात आणि त्या हृदयात जाणार हा कार्यक्रम आणि हृदयात घेतलेला हा कार्यक्रम कार्यक्रम हृदयातून पुढे घेऊन जाण्याचा कार्यक्रम वाटतो. म्हणून अशा संस्काराचा तुळाभार होताना काय असतं तुळाभार? एखादी नवस, एखादी काही मनोकामना देवाकडची पूर्ण मागण्या केल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी केली झालेली तुळाभारा. मला वाटतंय तुमची तुळाभारा आई वडील आणि सासू सासरे यांच्या प्रती तू करीत असणारी तुळाभारा तुळाभार जो आहे तो तुझी मनोकामना पूर्ण झाली ते त्याच्यातून प्रतिबिंबित होत आहे आणि दोघांच्याही प्रती तुझी ही कृतज्ञता आमच्या हृदयापर्यंत येते. मला मनापासून तुझं अभिनंदन केलं पाहिजे. मला आठवतंय तर तुम्ही शिक्षण क्षेत्रात काम करत असाल तर शिक्षण शैक्षणिक आमदार आपल्या मुलीच्या लग्नामध्ये शैक्षणिक आमदार आले होते, ही मला निश्चित रूपाने. आणि शिक्षणाचं किती व्यापक व्यापक तुमच्या हृदयामध्ये गेलेलं आहे, किती शिक्षण पाझरलेलं आहे. अनेक तुळा बघितल्या पाटील साहेब आपण, ना ना आपण अनेक तुळा बघितल्या, खाऊच्या तुळा बघितल्या, पेढ्याच्या तुळा बघितल्या, वेगवेगळ्या तुळा बघितल्या, पण इथली तुला भार ही वेगळी आहे. कारण उभं आयुष्य त्यांनी पुस्तकाच्या सानिध्यात घेतलंय. त्या पुस्तकाच्या सानिध्यात, वह्यांच्या सानिध्यामध्ये घातले त्या व्यक्तीची तुला सुद्धा सुनील आणि कांचन, मी तुमच्या दोघांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो बाळांनो, की तुम्ही आई वडील आणि सासू सासऱ्यांचं तुलाभार हे वह्यांच्या शैक्षणिक साहित्याच्या वाटपातून करतोय. हा आदर्श आहे.
हे काहीतरी घेऊन जायचं आहे. तेव्हा नेमकं येऊन आशीर्वाद देऊन नाही, बघा आशीर्वाद देऊन देऊन रिटर्न गिफ्ट काय आहे तुमची, तर मला वाटतं की हा धागा आम्ही हृदयामध्ये घेतला पाहिजे. मला वाटतं इथं बसणाऱ्या प्रत्येकाला प्रत्येकाला त्याच्या आई वडील आठवल्याशिवाय राहणार नाही. हे क्षण आहे भाऊ महाराज की आपल्या आई वडिलांच्या पुरती बघताना एखाद्या चित्रपटाचा क्षण बघत असो तर आपल्याला चित्रपटाच्या क्षणानुसार आपणही आपण पुढे बघतो. एखादी कुस्ती बघत असेल तर लहान मुलांना वाटतं की मी कुस्ती खेळूया. एखादी गायक वाजत वाजत बघत असेल, मृदंग वाजून मला बघत असेल तर त्या मुलांना स्वप्न पडतं की मी मृदंग वाजवूया. एखादी छान सचिन तेंडुलकरची बॅट बघत असेल तर त्या मुलांना स्वप्न पडतं मी पण बॅट मार, मी पण असं घातलं पाहिजे. आणि अशा कार्यक्रमाच्या वेळेस एखादी लहान लेकरापासून मोठी माणसं ज्यावेळेस निर्माण होतात, येतात, ऐकतात, बघतात, त्यावेळेस त्यांना पण असं वाटतंय की मला पण सुनील कांचन, सायली सर, पूजा आणि मिनोच्या सारखं मला पण माझ्या आई वडिलांची तुळाभार केली पाहिजे, माझ्या आई वडिलांसाठी बघितलं गेलं पाहिजे, असं स्वप्न या हृदयामधून पडून जातंय. मी इतका मोठा कार्यक्रम घेत नाहीये की केवळ भटूर मंगलम इतक्या पुरता मर्यादित नाही, तर हा धागा इथून इथपर्यंत जोडून आम्हाला रिटर्न गिफ्ट करायचं आहे. आम्ही पण स्वतःचा विचारच केला पाहिजे. मी माझ्या आई वडिलांना मिस करतोय आता. मी ज्यावेळेस जोशी सरांकडे बघतोय, ताईकडे बघतोय, माझ्या माझ्या ताई आणि जोशी सरांकडे बघताना मला माझ्या आई वडील आठवतात. आणि ज्या ज्या वेळेस अशा पद्धतीचा प्रसंग समाजामध्ये निर्माण होतील त्यावेळेस संस्काराचं बीज ह्या पुढून तिकडं, पुढं तिकडून तिकडं पुढे पुढे पेरलं जाणार आहे. हे निश्चितपणे संस्कार पेरणीचा कार्यक्रम आहे. मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. सुनील, आज अधिकाराने सांगतो, तो माझ्या विद्यार्थी आहे. बाळाचा मुलगा मोठा होतोय, वडील लहान होत आहे, काळजी घ्या. आई वडिलांसोबत सासू सासऱ्याची काळजी घ्या. महाराज मला विचारलं होतं एकाने, वैभव म्हणजे काय सर, एक तुम्ही तो वैभव म्हणजे काय? मी त्यांना सांगितलं की त्यांच्या घरामध्ये आई वडील, आजी आजोबा, पंजोबा आहेत. खापर पंजोबा ज्याच्या पंचायत, ज्याच्यापर्यंत खातो खापर पंजोबाची पिढी ज्यांना सापडली त्याच्यावर वैभवशाली कोणीच नाही. महावैभवशाली आजोबा सापडले, वैभवशाली आई वडील सापडले, ते तर विषयच मिटला तुम्हाला. म्हणून आई वडिलांच्या प्रती असणाऱ्या भावना निश्चितपणे आपण जपूया. ह्या या कार्यक्रमातून घेऊन जाऊया. सुनील कांचन आणि सर्व तिन्हीच मी आपण मनापासून कौतुक करतो. पूर्ण जावयांचं कौतुक करतो. जावई सुद्धा मी बघतोय सर, युवायाचं जावयाचं, पहिल्या जावयाचं तर मी लय परेशान व्हायचो. पहिल्या जगातलं नातं इथे एकमेकाला अडकून एक एक भाषे बोलतात, ते जुनं नातं असेल असू द्या, पण हा संवाद कमी झाला, आमचा संवाद कमी झाला. नात्या गोत्यातले संवाद वाढले पाहिजेत. आणि नात्या गोत्यातले संवाद जर खुटत असतील, कमी होत असतील, शुष्क होत असतील, रुष्ट होत असतील तर नात्याला बहरता येणार नाहीये. म्हणून लहान मुलं, मुली किंवा ज्या स्त्रिया येतात, ज्या मुली येतात, ज्या नवरी येतात, त्यांनी सुद्धा इकडे बघायला पाहिजे. कांचन, मला वाटतंय की आमची मयुरी आता नवरी झाली हा ना, आता आता नवरी झाली, तर तिला पण मयुरी बाळा हा संस्कार आहे. नुसता इथं येऊन आशीर्वाद देण्याचा कार्यक्रम नाही दिल्या. तुझ्या सासू सासऱ्यासोबत तुझे चांगले संबंध आमच्या काने आमच्या सरांच्या कानावरती पडले पाहिजेत. आई वडिलांसोबत तुमचे जे लगानाचे प्रेम आहे ते कानावर पडले पाहिजे. म्हणून हा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. म्हणून महाराज मला वाटलं व्यक्त व्हावा.
कार्यक्रम तर आहेच हो, हे तर रीतिरिवाज आपण करतोच आहोत, पण एखादी बीज आपल्याला पुढे घेऊन जाता येतं का? आणि अशा उत्तम उत्तम कार्यक्रमामध्ये निश्चित रूपाने हे कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण बघूया, अंतर्मुख होऊया आणि कौतुक करूया. मोठ्या मनानं मोठ्या मनानं भार्गवला मी आशीर्वाद देतो, बाळा तू खूप मोठा हो. सुनील तू पण आणि कांचन पण खूप चांगली, आई तुझी खूप मायाळू आहे. आणि ज्या ज्या वेळेस मी घरी जातो आणि जोशी सर आणि ताईंनाशी संवाद साधतो त्या त्या वेळेस तोंडामध्ये सुनीलचं कितीदा नाव येतं, याच्यावर काय मी काय पागल आहे, मला कळत नाही भाव काय असतो. सुनबाईचं कौतुक ज्या बघा, खूप सुंदर शब्द कोणते, ज्यावेळेस सुनबाईचं कौतुक आपल्या सासूच्या तोंडातून व्हायला लागतं ना, तेव्हा कानाला एक चव येते, हृदय भरून येतं, कान तृप्त होतं. मला अभिमान आहे, मला अभिमान आहे माझ्या ताईचा. आमच्या सर्व सर्व लेकरांवरती त्यांचा भयानक जीव आहे. मायाची खाण म्हणजे माझी ताई आहे, आत्मीयतेची खाण म्हणजे माझी ताई आहे. आणि माझ्या ताईसाठी आणि जोशी सरांसाठी कायम आम्ही सेवेकरी आहोत. जोशी सर जाता जाता एक सांगतो, तुमच्या संपत्तीचा वारस निश्चित हा असेलच, पण तुमच्या विचाराचे वारसा आमच्यासारखे कित्येक जण आहेत. आम्ही तुमच्या विचाराचे पाईक आहोत, आम्ही तुमच्या विचाराचे वारसदार आहोत, याचा मला सार्थ अभिमान आहे. जोशी सर, उभ्या जन्मामध्ये उभ्या आयुष्यामध्ये तुमच्या राहणीमानामध्ये फरक पडणार नाही. एवढं तुमच्यातलं ते गुण बघितला, तुमच्यातली प्रामाणिकता बघितली, तुमच्यातलं समर्पण बघितलं, तुमच्यातला निस्वार्थीपणा बघितला, तुम्हाला सर्व सर्व सर्वांना समावून घेण्याची क्षमता बघितली, आणि तेव्हा कुठं तुम्ही आकाशाएवढे मोठे झाला. आणि त्या आकाशाएवढे मोठ्या खाली माझ्यासारखे अनेक शिक्षक लोक आज भाकर निर्माण करणारं कुटुंब आणि भाकर जोपासणारं कुटुंब म्हणून मामा मामी आणि जोशी सर तुमच्याकडे आम्ही बघतो. स्वतःच्या जीवनासाठी स्वतःसाठी सगळे जगतात, तो कोण नाही जगत. पक्षी सुद्धा आपलं घरटं करतात, त्याच्या पिल्यासाठी जगतात. जे दुसऱ्यासाठी जगतात ना ती महान असतात आणि त्यांच्या विचाराचे वारसदार आमच्यासारखे होतात. मी तुम्हाला दोघांचे मनापासून कौतुक करतो, लेकरांचं अभिनंदन करतो आणि खूप खूप समाधान वाटलं मला, व्यक्त व्हावं वाटलं इथं. हा धागा पकडून आजी आणि आजोबाचं नातं मला निश्चित रूपाने आजी आजोबाच्या नात्याला एक सुंदरशी आज इथं वीण आहे, आज सुंदरशी एक गाठ आहे, ती रेशीम गाठ आयुष्यभर निवांत हो. आणि मला तुझ्या पप्पांचा शतक महोत्सव करण्याचा देवाने मला भाग्य द्यावं आणि तुमच्या पप्पांच्या जोशी सरांच्या शतक महोत्सवामध्ये पुन्हा एकदा हंबीरे सरांना असंच उंबाळून यावं. सर, तुमच्या शंभरीमध्ये मी आणि नाना, नाना आहेत आपण, मी आणि नाना तुझ्या साक्षीनं ह्या सगळ्यांना बोलून घेऊन आपण तुझ्या वडिलांची शंभरी सत्कार करूया. ज्यांनी सगळ्यांसाठी समर्पण केलं, त्यांना देव काय नाही, पागल आहे का काय? म्हणून मला खूप खूप कौतुक वाटतं आमच्या सर्व जावयांचं, आपल्या परिवार परिवारांचं, सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो ज्यांच्या लेकरांसाठी तुम्ही काम करताय. प्रदीप महाराज, मी तुम्हाला नमस्कार करतो अगदी आणि नमन करतो. ताई आणि सरांच्या पायावरती मी डोकं ठेवतो. मी त्यांच्या गादीचा वारस आहे इतका सांगून मी इथं थांबतो.